आणि त्या अनुषंगाने एक तीन मेंबरची कमिटी तयार करण्यात आलेली आहे त्या तीन मेंबर कमिटीने आपल्या स्तरावर आपली रिपोर्ट तयार केलेली आहे प्रिलिमिनरी रिपोर्ट जे आहे ते त्यांनी तयार करून जे ऑफिसर आहे इन्चार्ज त्यांना दिलेली आहे ते प्रत आम्हाला मिळालेली नाही आहे ते मिळाल्यानंतर त्यांच्या इनिशियल रिपोर्टमध्ये काय आलेलं आहे ते बघून मग पुढची तारीख देण्यात आलेली आहे येणारा वेनस्डे पाच तार पाच तारीख आहे वाटतं तर पाच तारखेला पुढची सुनावणी होणार आहे तोपर्यंत जे जे त्यांची इन्क्वायरी कमिटीचे रिपोर्ट आहे आणि मी जे तक्रार केलेली आहे ते माझ्या विरोधातले जे कॅन्डिडेट होते त्यांना ते कॉपीज पाहिजे होती तर ते इनिशियल ते, ते सबमिशन जे व्हायचं होतं ते झालेलं आहे आता पुढची तारीख जे आहे ते ते मला माहित नाही आहे मी तर स्पष्टपणे सांगतो की इलेक्शनचा निकाल जे आहे ना ते लवकरात लवकर व्हायला पाहिजे नाही तर ते कुर्सीवर जाऊन बसतात बसणार आणि त्यांना असं हो होणार की आता काही होणार नाही सरकार स्थापन झालेली आहे म्हणून माझा माझी अपेक्षा हे आहे की ते दररोज त्यांनी त्याची हिअरिंग घेतली तर दोन तीन चार दिवसामध्ये त्याचा निपटारा मला काही जास्त सांगायचं नाही आहे माझ्याकडे सगळं व्हिज्युअल एव्हिडन्स आहे मी ते आज इन्क्वायरी कमिटीला हे सांगितलेलं आहे मी काहीही ही, तुम्हाला लेखी मध्ये देण्याची आवश्यकता नाही आहे मी सगळं व्हिज्युअल एव्हिडन्स दिलेले आहे की काय काय होतं कशा प्रकारचे पैशाचं वाटप करण्यात येत होतं कशा प्रकारचे इंक लावण्याचा प्रकार जे होतं हे जे सगळे इलेक्शन मध्ये जे धंदे सुरू होते ते सगळं पुराव्यासहित दिलेले आहे आता त्यांच्यावर आहे की त्यांनी लवकरात लवकर ते माझी अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर ते त्याचा निकाल द्यावा कोणत्याही बाजूने द्या पण द्या लवकर दुसरं असा की जे काही महाविकास आघाडीचे जे काही पक्ष आहेत घटक पक्ष आहेत त्यांनी विरोधात राहू म्हणजे एक मोठी चळवळ तुम्हाला काय वाटतं मोदी साहेबांचा खूप प्रेम आहे ईव्हीएम मशीनवर ते त्यांचा मशीन ते एक खूप जवळचा संबंध आहे ईव्हीएम मशीनवर लोकांना जे नाही पाहिजे तर तुम्ही बडजबरी कशाला करत म्हणजे लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये लोकांना ईव्हीएम मशीन नाही पाहिजे पण फक्त ईव्हीएम मशीन तुमच्या फायद्यासाठी तुम्ही वापरत असेल तर तुम्ही फेकून द्या ना म्हणजे तसं ही ईव्हीएम मशीनच्या अगोदर बॅलेट पेपर वर्क अनेक वर्ष निवडणूक झालेली आहे ना मग आपण का जबरदस्ती करत आहे की नाही आम्ही सांगत आहे तुम्हाला इव्हीएम मशीनचा वापरच करायचा आहे लोकांचा विश्वास नाही आहे त्याच्यावरच तर तुम्ही फेकून द्या एक इलेक्शन ईव्हीएम च्या करून बघा मग कळेल तुम्हाला किती ताकद आहे तुमची पण कोर्ट म्हणते की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचे इलेक्शनचे रिझल्ट आलेले आहे ते बघता आपल्याला कळेल की म्हणजे खूप सारे असे कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत ज्याचा निकाल जे आलेला आहे ते खूप संशयास्पद आहे म्हणजे कुठेतरी या गावामध्ये तीनशे मत झालेले आहे तीनशे वोटिंग झालेली आहे निकाल सहाशेचा आलेला आहे एक कॅन्डिडेट आहे तो म्हणतो कमीत कमी माझ्या परिवारातले चार मत तर काउंट करा माझ्या बायकोचा माझ्या आईचा माझ्या मुलगाचा माझा स्वतःचा ते मत आम्ही चार लोकांचाच बोलतो आ, तर ते दोन दोन मत ही भाजपने आपल्या खिशात टाकलेले आहे ते स्वतः त्यांची आई म्हणतं असे अनेक असे प्रकरण आहे की ज्याच्यामध्ये क्वेश्चन मार्क निर्माण होतो तर लोकांना नाही पाहिजे ना मग कोर्टानेही सांगा ना कोटाचाही काय इंटरेस्ट आहे की नाही मोदी साहेब म्हणत आहे की ईव्हीएम मशीन तर नाही ईव्हीएम मशीनवरच होणार लोकशाही आहे लोकशाही मध्ये जे लोकांना पाहिजे ते लोकांना आपल्याला द्यायला पाहिजे मोदी हंड्रेड पर्सेंट्रेड पर्सेंट कारण त्याचा शिकार आम्ही पण झालेले आहे साहेब मागच्या निवडणुकी लोकसभा मध्ये आम्ही मला माहित आहे की कशा प्रकारचे पैशाचा वापर करण्यात आला होता आणि स्वतः मुख्यमंत्री पैसे घेऊन येणार असेल तर राज्य कुठे चाललेलं आहे तुम्ही विचार करा पोलिसांच्या गाड्यांमध्ये पैशाचा वापर वितरित करण्यात येत होतं तर तुम्ही बघा की महाराष्ट्र कुठे चाललेला आहे आणि स्पष्टपणे बोलताना मुख्यमंत्र्यांना मी चॅलेंज करतो ना की तुम्ही हे मला सिद्ध करून दाखवा की तुम्ही पैसे आपल्या हेलिकॉप्टरमध्ये नाही आणले होते कर ज्या मुख्यमंत्री स्वतः हेलिकॉप्टरमध्ये पैसे आणतात आपल्या पोलिसांच्या गाड्यांचा वापर करून त्या पैशा गावागावापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे मग कुठेतरी कोणीतरी चुकत आहे ना म्हणून तुम्ही गप्प बसलेले आहे नाही तर बोला खोटं बोलतो आहे करके मग काढा ते सगळं सीसीटीव्ही फुटेज हेलिकॉप्टर मध्ये आपण आले होते कोणत्या मध्ये आपण बसले होते तीन दिवस कशा प्रकारचे तिथे किती लोक यायचे सगळे सीसीटीव्ही फुटेज काढून बघा ना तुम्ही दुसरं असं सर, की सरकारची मुदत संपूर्ण आता दुसरा दिवस उलटला तिसरा दिवस अद्यापही काही झालेलं नाहीये तर त्यावरती तुम्हाला काय वाटतं आता कसली सरकार बाबा दोन दिवस काय आद्द दोन वर्षही तसं असं चालवत त्यांचं काय त्यांच्याकडे आकडे आलेले आहे दोन दिवस काय दोन आठवडे काय दोन महिने काय का चलान काय लोकशाही हळूहळू संपत चाललेली आहे देशामध्ये हुकुमशाही च्या आपण वाटेने आपण जात आहे याची नेमकी काय कारण काय कारण काय आहे जे लोकांना पाहिजे ते आपल्याला द्यायचं नाही जे आपल्याला आपल्या मर्जीप्रमाणे जे करायचे आहे ते करत आहे त्या झाडावर पतंग मला बघायला मिळत आहे खूप आनंद वाटतो की कमीत कमी झाडावर तर पतंग आहे का इलेक्शन मी काल ट्विट केलं होतं की या देशासाठी सगळ्यात घातक आणि आपण कितीही जोरात ओरडून आपण हे सांगा की या देशामध्ये जगातला सगळ्यात मोठा जे डेमोक्रेसी आहे ते आपला भारत देश आहे आणि त्या डेमोक्रेसीमध्ये सगळ्यात बोगस कोणत्या सिस्टम असेल तर ते आपल्या इलेक्टोर सिस्टम आहे इलेक्शन कमिशन म्हणजे हे नरेंद्र मोदी साहेब आणि भारतीय जनता पार्टी साहेबांचे हे काम करणारे लोक आहे ते इन्स्टिट्युशनचं जे एक इंडिपेंडन्स होतं ना ते संपलेलं आहे ते त्यांना अपॉइंट करतं मग कोण त्यांच्या विरोधात जाणार तुम्ही सांगा ना मला म्हणजे इतकं ओपनली आम्ही तुम्हाला विज्युअल एव्हिडन्स दाखवले की एका वकिलाच्या कॅबिन मध्ये इंक लावून तुम्ही मुस्लिम महिलांना एक एक हजार दीड दीड हजार रुपये देऊन तुम्ही गोरगरीब लोकांच्या चेष्टा करत होते एक एक हजार दीड दीड हजार रुपये तुम्ही जिंकलं मान्य आहे पण अशा प्रकारचं जिंकणं तुम्ही दलित वस्त्यांमध्ये कशा प्रकारच्या पैशाचा वापर करत होतो ते हे सगळं व्हिज्युअल एव्हिडन्स असून सुद्धा कसली इन्क्वायरी करायची आहे आणि जलीलला कशाला तुम्हाला हे एव्हिडन्स द्यायचे आहे का तुमचे दो, डोळे झाकलेले होते का तुम्हाला माहित नाही होत का सगळं पोलिंग स्टेशन सीसीटीव्ही फुटेज लावलेले आहे मग कोणत्या आधारावर कलेक्टर साहेब म्हणतात की नाही अशा प्रकार घडलंच नाही जिल्हाधिकारी नाही ते सांगणार ना तेच भाषा सांगणार ना ज्या कलेक्टरांना याच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी इथे खुर्शीवर लावून बसलेले आहे तर ते कोणाची भाषा बोलणार आहे ते का सरकारच्या विरोधात बोलणार आहे का मग मी चॅलेंज करतो ना कलेक्टर साहेबांना बघत आहे आणि मी कोणत्या डोळ्याने बघत आहे की आंबेडकर नगर मध्ये कशा पैशाचा वापर करण्यात येत होता आणि तुम्ही पैसे वाटून लोकांचे मत घेत होते, होते ते गोरगरीब दलित समाजाचे मी जे आरोप केले होते त्याचा पुरावा मी त्याचे पुरावे दिले होते आणि त्या अनुषंगाने एक तीन मेंबरची कमिटी तयार करण्यात आलेली आहे त्या तीन मेंबर कमिटीने आपल्या स्तरावर आपली रिपोर्ट तयार केलेली आहे प्रिलिमिनरी रिपोर्ट जे आहे ते त्यांनी तयार करून जे ऑफिसर आहे इन्चार्ज त्यांना दिलेली आहे ते प्रत आम्हाला मिळालेली नाही आहे ते मिळाल्यानंतर त्यांच्या इनिशियल रिपोर्टमध्ये काय आलेलं आहे ते, ते बघून मग पुढची तारीख देण्यात ता आलेली आहे येणाऱ्या वेनजडे पाच तारीख पाच तारीख आहे वाटतं तर पाच तारखेला पुढची सुनावणी होणार आहे तोपर्यंत जे जे त्यांची इन्क्वायरी कमिटीची रिपोर्ट आहे आणि मी जे तक्रार केलेली आहे ते माझ्या विरोधातले जे कॅन्डिडेट होते त्यांना ते, ते कॉपीज पाहिजे होती तर ते इनिशियल ते सबमिशन जे व्हायचं होतं ते झालेलं आहे आता पुढची तारीख जे आहे ते पाच तारखेला असणार आहे मला माहीत नाही आहे मी तर स्पष्टपणे सांगतो की इलेक्शनचा निकाल जे आहे ना ते लवकरात लवकर व्हायला पाहिजे नाही तर ते कुर्सीवर जाऊन बसतात बसणार आणि त्यांना असं हो होणार की आता काही होणार नाही सरकार स्थापन झालेली आहे म्हणून माझ्या माझी अपेक्षा हे आहे की ते दररोज त्यांनी त्याची हिअरिंग घेतली त्या दोन तीन चार दिवसामध्ये त्याचा निपटारा मला काही जास्त सांगायचं नाही आहे माझ्याकडे सगळं व्हिज्युअल एव्हिडन्स आहे मी ते आज इन्क्वायरी कमिटीला हे सांगितलेलं आहे मी काहीही तुम्हाला लेखीमध्ये देण्याची आवश्यकता नाही आहे मी सगळं व्हिज्युअल एव्हिडन्स दिलेले आहे की काय काय होतं कशा प्रकारचे पैशाचं वाटप करण्यात येत होतो कशा प्रकारचे इंक लावण्याचा प्रकार जे होतो हे जे सगळ्या इलेक्शन मध्ये जे धंदे सुरू होते ते सगळं पुराव्यासहित सहित दिलेले आहे आता त्यांच्यावर आहे की त्यांनी लवकरात लवकर ते माझी अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर ते त्याचा निकाल द्यावा कोणत्याही बाजूने द्या पण द्या लवकर असं दुसरं असा की जे काही महाविकास आघाडीचे जे काही पक्ष आहेत पक्ष त्यांनी ईव्हीएम वर मोठा आरोप केलाय आणि ते त्या विरोधात राहू म्हणजे एक मोठी चळवळ तुम्हाला काय वाटतं आणि मोदी साहेबांचा खूप प्रेम आहे ईव्हीएम मशीनवर ते त्यांचा मशीन ते एक खूप जवळचा संबंध आहे ईव्हीएम मशीनवर लोकांना जे नाही पाहिजे तर तुम्ही बडजबरी कशाला करतो म्हणजे लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये लोकांना ईव्हीएम मशीन नाही पाहिजे पण फक्त ईव्हीएम मशीन तुमच्या फायद्यासाठी तुम्ही वापरत असेल तर तुम्ही फेकून द्या ना म्हणजे तसं ही ईव्हीएम मशीनच्या अगोदर बॅलेट पेपर वर्क अनेक वर्ष निवडणूक झालेली आहे ना मग आपण काय जबरदस्ती करत आहे की नाही आम्ही सांगत आहे तुम्हाला ईव्हीएम मशीनचा वापरच करायचा आहे लोकांचा विश्वास नाही आहे त्याच्यावरच मी तर तुम्ही फेकून द्या एक इलेक्शन वि, वि, विदाऊट ईव्हीएम चा करून बघा मग कळेल तुम्हाला किती ताकद आहे तुमची पण कोर्ट म्हणते की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला ज्या काही जागा मिळाल्या त्यावेळेस तुम्हाला ईव्हीएम चाललं मग आता का तुमच्या विरोधात बघा या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचे इलेक्शनचे रिझल्ट आलेले आहे ते बघता आपल्याला कळेल की म्हणजे खूप सारे असे कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत ज्याचा निकाल जे आलेला आहे ते खूप संशयास्पद आहे म्हणजे कुठेतरी या गावामध्ये तीनशे मत झालेले आहे तीनशे वोटिंग झालेली आहे निकाल सहाशेचा आलेला आहे एक कॅन्डिडेट आहे तो म्हणतो कमीत कमी माझ्या परिवारातले चार मतं तर काउंट करा माझ्या बायकोचा माझ्या आईचा माझ्या मुलगाचा माझा स्वतःचा ते मत आम्ही चार लोकांचाच बोलतो आ, तर ते दोन दोन मत ही भाजपने आपल्या खिशात टाकलेले आहे ते स्वतः त्यांची आई म्हणतं असे अनेक असे प्रकरण आहे की ज्याच्यामध्ये क्वेश्चन मार्क निर्माण होतो तर लोकांना नाही पाहिजे ना मग कोर्टानेही सांगा ना कोटाचाही काय इंटरेस्ट आहे की नाही मोदी साहेब म्हणत आहे की ईव्हीएम मशीन तर नाही ईव्हीएम मशीनवरच होणार लोकशाही आहे लोकशाही मध्ये जे लोकांना पाहिजे ते लोकांना आपल्याला द्यायला पाहिजे हंड्रेड हंड्रेड पर्सेंट कारण त्याचा शिकार आम्ही पण झालेले आहे साहेब मागच्या निवडणुकी लोकसभा मध्ये आम्ही मला माहित आहे की कशा प्रकारचे पैशाचा वापर करण्यात आला होता आणि स्वतः मुख्यमंत्री पैसे घेऊन येणार असेल तर राज्य कुठे चाललेलं आहे तुम्ही विचार करा पोलिसांच्या गाड्यांमध्ये पैशाचा वापर वितरित करण्यात येत होतं तर तुम्ही बघा की महाराष्ट्र कुठे चाललेला आहे आणि स्पष्टपणे बोलताना मुख्यमंत्र्यांना मी चॅलेंज करतो ना की तुम्ही हे मला सिद्ध करून दाखवा की तुम्ही पैसे हेलिकॉप्टर मध्ये नाही आणले होते करके ज्या मुख्यमंत्री स्वतः हेलिकॉप्टर मध्ये पैसे आणतात आपल्या पोलिसांच्या गाड्यांचा वापर करून त्या पैशा गावागावापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे मग कुठेतरी कोणीतरी चुकत आहे ना म्हणून तुम्ही गप्प बसलेले आहे नाही तर बोला खोटं बोलतो आहे करके मग काढा ते सगळ्या सीसीटीव्ही फुटेज हेलिकॉप्टर मध्ये आपण आले होते वालूच्या कोणत्या हॉटेल मध्ये आपण बसले होते तीन दिवस कशा प्रकारचे तिथे किती लोक यायचे ते सगळे सीसीटीव्ही फुटेज काढून बघा ना तुम्ही दुसरं असं सर, की सरकारची मुदत संपूर्ण आता दुसरा दिवस उलटला तिसरा दिवस अद्यापही काही झालेलं नाहीये तर त्यावरती तुम्हाला काय वाटतं आता कसली सरकार बाबा दोन दिवस काय दोन वर्षही तसं असं चालवत त्यांचं काय त्यांच्याकडे आकडे आलेले आहे दोन दिवस काय दोन आठवडे काय दोन महिने काय लोकशाही हळूहळू संपत चाललेली आहे देशामध्ये हुकुमशाही च्या आपण वाटेने आपण जात आहे याची नेमकी काय कारण काय कारण काय जे लोकांना पाहिजे ते आपल्याला द्यायचं नाही जे आपल्याला आपल्या मर्जीप्रमाणे जे करायचे आहे ते करत आहे त्या झाडावर पतंग मला बघायला मिळत आहे खूप आनंद वाटतो की कमीत कमी झाडावर तर पतंग आहे का इलेक्शन मी काल ट्वीट केलं होतं की या देशासाठी सगळ्यात घातक आणि आपण कितीही जोरात ओरडून आपण हे सांगा की या देशामध्ये जगातला सगळ्यात मोठा जे डेमोक्रेसी आहे ते आपला भारत देश आहे आणि त्या डेमोक्रेसी मध्ये सगळ्यात बोगस कोणत्या सिस्टम असेल तर ते आपल्या इलेक्टोर सिस्टम आहे इलेक्शन कमिशन म्हणजे हे नरेंद्र मोदी साहेब आणि भारतीय जनता पार्टी साहेबांचे हे काम करणारे लोक आहे ते इन्स्टिट्यूशनच्या जे एक इंडिपेंडन्स होतं ना ते संपलेलं आहे ते त्यांना अपॉइंट करतं मग कोण त्यांच्या विरोधात जाणार तुम्ही सांगा ना मला म्हणजे इतकं ओपनली आम्ही तुम्हाला व्हिज्युअल एव्हिडन्स दाखवले की एका वकिलाच्या कॅबिन मध्ये इंक लावून तुम्ही मुस्लिम महिलांना एक एक हजार दीड दीड हजार रुपये देऊन तुम्ही गोरगरीब लोकांच्या चेष्टा करत होते एक एक हजार दीड दीड हजार रुपये तुम्ही जिंकलं मान्य आहे पण अशा प्रकारचं जिंकणं तुम्ही दलित वस्त्यांमध्ये कशा प्रकारच्या पैशाचा वापर करत होतो ते हे सगळं व्हिज्युअल एव्हिडेन्स असून सुद्धा कसली इन्क्वायरी करायची आहे आणि इम्तियाज जलीलला कशाला तुम्हाला हे एव्हिडन्स द्यायचे आहे काय तुमचे दो, डोळे झाकलेले होते का तुम्हाला माहित नाही होत का सगळं पोलिंग स्टेशनवर तुम्ही सी सी फुटेज लावलेले आहे मग कोणत्या आधारावर कलेक्टर साहेब म्हणतात की नाही अशा प्रकार घडलंच नाही जिल्हाधिकारी निष्पक्ष निवडणुका ते सांगणार ना तेच भाषा सांगणार ना ज्या कलेक्टरांना याच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी इथे खुर्शीवर लावून बसलेले आहे तर ते कोणाची भाषा बोलणार आहे ते का सरकारच्या विरोधात बोलणार आहे का मग मी चॅलेंज करतो ना कलेक्टर साहेबांना ती तुम्ही कोणत्या डोळ्याने बघत आहे आणि मी कोणत्या डोळ्याने बघत आहे की आंबेडकर नगर मध्ये कशा पैशाचा वापर करण्यात येत होता आणि तुम्ही पैसे वाटून लोकांचे मत घेत होते गर, ते गोरगरीब दलित समाजाचे